मांदिवली गावामध्ये प्रस्तावित मायनिंगला तिथल्या ग्रामस्थांचा विरोध आहे. तिथल्या मायनिंगबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय तुमची नक्की मागणी आहे, का तुम्ही इथे उपोषणाला बसला आहात?
उपोषणाला बसण्याचं एक कारण आहे, कारण का आम्ही आत्तापर्यंत बऱ्याच तक्रारी दाखल केलेल्या आहेत. जनसुनावणीनंतर जो तिकडे आत्ता काही जागेवर त्रास होतो आहे आम्हाला, शेतकऱ्यांना तो काही त्रास होतो आहे, त्यांच्या त्रास या संदर्भात त्यांच्या जागेत रस्ता केला जातो आहे, त्यांच्या जागेतली झाडं तोडली जात आहेत, पंचनामे होत आहेत, पण कारवाई कुठलीच केलेली जात नाही आहे. मध्यंतरी एक फॉरेस्ट खात्याचा, वन खात्याचा एक विभाग पंचनामा होता, जो की पंचनामा जनसुनावणीमध्ये आम्ही सांगितलेला. हा पंचनामा एक 14 वर्ष जुना पंचनामा लावलेला होता. तर आमची मागणी होती की तो नवीन करण्यात यावा. त्या संदर्भात वसीम मुकादम यांनी तो पंचनामा बनवून आमच्या जे पोलीस पाटील आहेत अनंत भानत यांच्यावरती दमदाटी केली आणि त्यांच्याकडे दोनदा रात्री अपरात्री घरी जाऊन त्यांच्यावर सही करण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणला. त्या संदर्भातही आम्ही पोलीस कंप्लेंट दाखल केलेली आहे, पण त्याच्यावरही काही कुठलीही कडक कारवाई झालेली नाही आहे. त्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या जागेत आज जो काही रस्ता होतो आहे, जी काही झाडं तोडली जात आहेत, त्या संदर्भात सगळे आम्ही पुरावे आम्ही संदर्भ तहसील कार्यालय असो किंवा वन खातं असो यांना आम्ही दिलेले आहेत, पण त्याच्यावरही अजूनही कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आज आम्हाला इथे उपोषणासाठी बसावं लागत होतं. आम्ही आता जे मार्चपासून जे पत्रव्यवहार करतो त्याच्यात आम्ही त्यांना सांगत होतो हे काम थांबवण्यात यावं, पण आता आमची अशी मागणी आहे की ते काम थांबवावंच त्यांनी, पण जे आज तिथे पोकलेन मशीन उभं आहे, जे की वन अधिकाऱ्यांनी पण तिथे बघितलेलं आहे, त्याचे व्हिडिओज वगैरे आम्ही ऑलरेडी प्रोव्हाइड केलेले आहेत, फोटो प्रोव्हाइड केलेले आहेत, जिओ टॅग विथ जिओ टॅगिंग, तर ते मशीन आता जप्त करण्यात यावं आणि ते काम थांबवावं.
ही जी लढाई आहे तुमची ही आता कुठल्या स्टेजला आहे? कारण आज तुम्ही इथे उपोषणाला बसलात आणि तुम्हाला पोलीस स्टेशनला जावं लागलं, त्याचं कारण काय आहे? तुम्ही यापूर्वी जी निवेदनं दिली होती त्याचं काय झालं?
जे आम्ही निवेदन दिली होती त्याच्यावर पंचनामे झाले, पण कुठलीच कडक कारवाई त्याच्यावर झाली नव्हती. आज प्रांत सर आणि तहसील मॅडम या आलेल्या आणि त्यांनी हे सगळी चर्चा झाल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की पोलीस तक्रार केली का? आज जर हे ते पोलीस तक्रार केली हा जर प्रश्न उपस्थित करत होते, जर जेव्हा आम्ही जेव्हा मार्चमध्ये जेव्हा पहिलं पत्र दिलं त्याच वेळेला त्यांनी हे आम्हाला सांगायला पाहिजे होतं पोलीस तक्रार केली का. आम्ही हे पकडून चालवत होतो तहसीलदार एक मोठं वर्चस्व असलेली मानाचं स्थान आहे, त्याच्यामुळे आम्ही तक्रार तिकडे दिली, पण त्या तक्रारीनंतर त्यांनी संदर्भात विभागांना ऑलरेडी पत्र काढलेलं आहे. तर आता आम्हाला नाही वाटत आहे की परत आम्ही पोलिसांकडे द्यावं, पण त्यांच्या मागणीनुसार आम्ही पोलीस खात्याकडेही आज पत्र दिलेलं आहे आणि जप्तीसाठी पत्र दिलेलं असताना त्यांनी जप्ती करावी हे आमचं मत आहे.
पण आता हे सगळे विषय तुमचे जे आहेत, तुम्ही तहसीलदारांना पत्र दिलं, फॉरेस्ट विभागांना पत्र दिलं, तरी काही अद्याप झालं नाही आहे. आता पोलीस स्टेशनला पत्र दिलं, तरी देखील काही झालं नाही, मग काय?
ह्याच्यावरती त्याच्यावरती पण एक विषय झाला की हे मशीन, माझी मागणी म्हणजे आमच्या गावकऱ्यांची मागणी होती की ते जे मशीन आहे हे जप्त व्हावं. त्याच्यावर प्रांत अधिकाऱ्यांनी मला प्रश्न विचारला की जप्त करायचं तर कुठल्या लॉ अंडर आम्ही ते जप्त करायचं. तर मी एक सर्वसामान्य माणूस आहे, तर त्याचा तेवढा अभ्यास तर मला नाही आहे की ते कुठल्या लॉ अंडर जप्त व्हायचं. तर पण लॉ हा शब्द त्यांनी वापरल्यामुळे आता मला एवढं कळलं की आम्हाला कोर्टाची पायरी चढल्याशिवाय पर्याय नाही आहे. तर आम्ही लवकरात लवकर आता कोर्टात केस दाखल करत आहोत. ऑलरेडी आम्ही बऱ्याच तक्रारी दाखल केलेल्या आहेत, त्या बेसिसवर आम्ही आत्ता लवकरात लवकर केस दाखल करू आणि मग त्या कोर्ट जे निर्णय घेतील ते त्या प्रशासनाला मान्य करावे लागतील मग त्यावेळेला.
सगळ्या विभागांना पत्रव्यवहार देऊन, पत्र देऊन, तक्रारी करून, त्याचे पंचनामे होऊन सगळं काही झालं, पण कारवाई काही झाली नाही. आता शेवटचा पर्याय त्यांच्यासमोर कोर्टाचा आहे. उपोषण करूनही काही फायदा होणार नाही या निष्कर्षापर्यंत ते जवळजवळ आलेले आहेत. आता कोर्टामध्ये काय होतं आहे, त्यांना न्याय मिळतं आहे का, हेच आता फक्त पाहावं लागणार आहे. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.